महाविकास आघाडीचा.
कोण म्हणे येऊ नाही? कोण म्हणे येऊ नाही?
ठीक आहे, सर्वप्रथम मी nandurbar जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना नूतन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. आज रोजी महाविकास आघाडीच्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. पक्षाची जी रणनीती ज्याप्रमाणे वरून ठरलेली आहे त्याप्रमाणे ती होईलच. जोपर्यंत आम्ही 22 तारखेला नॉमिनेशन दाखल करत नाही, उमेदवारी अर्ज दाखल करत नाही, तोपर्यंत आमची रणनीती महाविकास आघाडीची काय राहील हे सांगू शकत नाही. एकदा प्रचार सुरू झाला नाही, वरील जो जो आदेश येईल त्या त्याप्रमाणे आमची रणनीती राहील. फक्त आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही पुरोगामी विचार घेऊन प्रतिगामी विचारा शक्तीच्या विरोधात हा लढा उभा केलेला आहे आणि निश्चितपणे याच्यामध्ये आमचे जे उमेदवार आहे, जे वकील आहे, यांना वकिली करण्यासाठी संसदेमध्ये निश्चितपणे पाठवणार. आता त्या संसदेमध्ये डॉक्टरांची जरुरी नाही, वकिलांची जरुरी आहे, म्हणून त्यांना आम्ही पाठवणार. निश्चितपणे त्यांचा हा विजय झाल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार. पहिले nandurbar Lok Sabha मतदारसंघामध्ये माझे बंधू भगिनींना गुढीपाडवाचे आणि महाराष्ट्राचे नूतन वर्षाचे हार्दिक शुभेच्छा. हे महाविकास आघाडीच्या कार्यालयाचे उद्घाटन जे केलं आहे, हे इथे उद्घाटन ह्यासाठी केलं आहे की ते तीन खिडकीचं कारभार आहे ते बंद करण्यासाठी केलं आहे, जनसंपर्क वाढवण्यासाठी केलं आहे, लोकांचे जे अडीअडचणी आहे त्यांनी हे कार्यालयावर यावं त्यासाठी हे मी कार्यालय ओपन केलं आहे. आणि ही लढाई खरं तर जनशक्ती वर्सेस धनशक्ती आहे आणि निश्चितपणे इथे महाविकास आघाडीची सीट निवडून येईल हे मी आशा करतो. धन्यवाद.